शहरात जालना शहरातील रस्त्याची दुरावस्था झाल्याने ठाकरे गटाचे भर रस्त्यात भजन पोवाडे आंदोलन. जालन्यात रस्त्यासाठी ठाकरे गटाच्या वतीनं पोवाडे गात आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहरातील गांधी चमन ते मोतीबाग, बसस्टँड ते लक्कडकोट अशा रस्ता अशा अनेक रस्त्यांची दुरावस्था होऊन त्यात मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. मागच्या वीस वर्षापासून या रस्त्यांची एकदाही दुरुस्ती केली गेली नाही, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. याविषयी ठाकरे गटाच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांना निवेदनं दिली गेली, मात्र अद्याप या रस्त्याकडे शासनाने प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आज मोतीबागेजवळ भर रस्त्यात मंडप टाकून ठाकरे गटाने भजन पोवाडे गात या प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. दरम्यान येणाऱ्या काही दिवसात रस्ता झाला नाही तर आणखीन आंदोलन तीव्र करण्याचा इशारा ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी दिलेला आहे.
हे आंदोलन असं आहे की मी नगराध्यक्ष असताना दोन हजार चारला खरं तर हा नवीन रस्ता मी एक पर्यायी रस्ता शहराला म्हणून केला होता की गांधी चमन ते छत्रपती संभाजी उद्यान या रस्त्याला पर्यायी रस्ता हा रस्ता असला पाहिजे, कारण की त्या रस्त्यावर सरस्वती भुवन शाळा, शनी मंदिर, उर्दू शाळा यामुळं रस्ता सातत्यानं तिथं ट्रॅफिक ब्लॉक व्हायची आणि म्हणून हा पर्यायी रस्ता मी केला. हा जुन्या जालन्यातला पहिला रस्ता आहे की ज्याला डिव्हायडर होतं, अत्यंत चांगला रस्ता हा केला होता आणि वीस वर्ष झाले याची एकदाही दुरुस्ती झाली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या भागामध्ये जे राहणारे जे नागरिक आहेत, आमच्या माता भगिनीला घर सहा पाच ते सहा वेळा झाडून घ्यावं लागतं. रेल्वे स्टेशनला माल वाहतूक गाडी आल्यानंतर सर्व ट्रक्स आपला माल घेऊन या रस्त्यानं जातात आणि तुम्हाला सांगतो, भांडे, तुमचं घर हे साफसफाईमध्ये माझ्या या माता भगिनीचा वेळ जातो. मी अनेकदा निवेदनं दिली तरी काही उपयोग झाला नाही आणि म्हणून जालना शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं आंदोलन केलं, कन्हैयानगरमध्ये चार ते पाच तरुणांचा मृत्यू झाला रस्त्यामुळं, तिथं मोठं आंदोलन केलं. मी अब्दुल सत्तार साहेबांना घेराव घातला. त्यानंतर नूतन वसाहतमध्ये खड्डे मोजणे, खड्ड्यांचं नामकरण असं अभिनव आंदोलन केलं आणि त्यानंतरच या रस्त्यांच्या कामाला महानगरपालिकेनं सुरुवात केली आणि या शहरातल्या नेत्यांचं सुद्धा नंतर लक्ष गेलं या रस्त्यांकडं. आणि म्हणून एकतीस डिसेंबर कसा करायचा, या गावातल्या तरुणांनी एक खरं तर म्हणजे हा मेसेजिंग कार्यक्रम आहे की तरुणांनी आपलं आयुष्य लोकांच्या आणि लोकांच्या दुःखांसाठी, प्रश्नांसाठी वेचलं पाहिजे. आणि म्हणून हा एकतीस डिसेंबर आम्ही शेवटचा दिवस हा तेवीसचा एक अपेक्षा घेऊन की चोवीसमध्ये तरी हा रस्ता होईल. या रस्त्यामुळं या भागातल्या नागरिकांनाच नव्हे, या रस्त्यावरनं शहरातले खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकं हे संभाजीनगरकडं आणि बाहेर शहराच्या बाहेर जात असतात, म्हणून हा आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.